अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून राज्यातील वातावरण चांगलंच तापलं आहे. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना तात्काळ शिक्षा करा या मागणीसाठी कोपरगाव तालुक्यातील सकल आंबेडकरी समाज व मराठा समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. आरोपींना तात्काळ अटक करा, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, अन्न व नागरी पुरवठा मंत्री पदाचा धनंजय मुंडेंचा राजीनामा तात्काळ घ्यावा असे निवेदन देण्यात आले आहे. अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील निवेदनामार्फत देण्यात आला आहे. यावेळी अनिल गायकवाड, ॲडव्होकेट योगेश खालकर, विनय भगत, अमित आढाव, विकास आढाव, लक्ष्मण सताळे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज काय मागण्या घेऊन आपण निवेदन दिलं आहे?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि जो संतोष देशमुख यांचा जो खून करण्यात आला, जे आरोपी त्यांचा या ठिकाणी पहिले मी सगळ्यात जाहीर निषेध करतो. आणि तो जो वाल्मिक कराड आहे, तो वाल्मिक कराड हा का सरकारचा कोणी काय जावई का? हां, 20-22 दिवस झाले हा आज सापडतो यांना आणि याला हे घेऊन फिरत होते. ही आमची डायरेक्ट त्यांच्यावर आरोप आहे आणि त्याच्या पाठीशी कोण आहे हे आम्हाला सगळं माहिती, त्यांचं पण नाव सांगतो आम्ही. सगळ्यात पहिले तो वाल्मिक कराड याला मोका लावा. त्याच्यानंतर जे आहे ना मंत्री, आता यांना मंत्री या सरकारने लाडून ठेवलेले आहे धनंजय मुंडे, याचा पहिला राजीनामा घ्या. याच्यापासून एवढा माझ महिना चालू झालेला आहे आणि आज परळी ह्या भागात, त्या भागामध्ये ना महिला असुरक्षित आहे, त्यांना कोणतीही सुरक्षा नाही आहे तिथं. आम्हाला सगळं माहिती आहे, आमच्याकडे सगळे यांचे पुरावे आहे. पण या सगळ्यात पहिले ह्या धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या आणि हा वाल्मिक कराड आहे ना, याला पोचू नका. सरकारने याला पहिले मोका लावा आणि याला पहिले फाशीवर चढवा. हा कोण जावं लागतो का कोणी हा? हा याची एवढी दहशत, एवढी दादागिरी का? अरे तुझी जर दादागिरी असेल ना, तू इकडे येऊन दाखव, आम्ही पण दादा आहे, पण आम्ही ते काचे उद्योग करते नाही. पण याला पहिले ना सगळ्यात पहिले आज याला अटक केलेली, अटक कुठे केली हो याला? याचे 1000-1500 कार्यकर्ते घेऊन पहिले तिथं उभे राहता, हे सगळं सांगून शिकवून चाललेले. अहो याला हे सगळं पोसायचं काम चाललेलं, हे बंद करा म्हणा या सरकारला, याला पोचू नका. याला पहिले ना याला तुमच्या बिन भाड्याच्या खोलीमध्ये घाला, याला याला सोडू नका. हां, आणि जर याला जर सोडलं तर याच्यानंतर काय होईल आणि काय नाही हे तुम्ही समजून घ्या. हा मराठा समाज आता काही शांत बसणार नाही. आणि याच्यानंतर आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, जर का धनंजय मुंडेचा राजीनामा नाही घेतला या सरकारने, याच्यानंतर आम्ही आमरण उपोषणाला बसणार. आमरण उपोषणानंतर आत्मा दहन करणार आम्ही. या धनंजय मुंडेचा पहिला राजीनामा घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मस्साजोगचे जे सरपंच आहे श्री संतोष देशमुख यांची जी दिवसा डावळ्या निर्घृणपणे हत्या केली, 22 दिवस आरोपी अजून सापडत नाही. त्याच्यातलं एक आज VVIP ट्रीटमेंटमध्ये आज आलेला आहे. तर माझी मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना एवढी विनंती आहे का त्यांनी काल एका महिलेचं आम्ही त्याचं समर्थन करतो, त्यांनी ती जी तत्परता दाखवली प्राजक्ता माळीची, तिला तिने भेटायला गेली, तिला अश्रू अनावर झाले, तिच्यासाठी त्यांनी लगेच वेळ दिली. पण आमचं म्हणणं आहे मुख्यमंत्र्यांना, महाराष्ट्रात बी मराठा समाजाच्या अनेक तरुणांनी महिला आणि आत्महत्या झाल्या, त्या ठिकाणी तुम्ही कधी तत्परतेने विषय घेतला, कधी निवेदन स्वीकारले आणि आज जे तत्परतेने तुम्ही जसं दाखवलं आहे तसंच त्याला आरोपीला त्या मोका अंतर्गत फाशीची शिक्षा करावी एवढी आमची विनंती. आणि देशात जो त्यांनी जो बीड परळीमध्ये जो मार्च महिना चालवलेला आहे तो त्याचा राजीनामा घेऊन हा तिथं तात्काळ थांबवावा एवढी विनंती करतो.
सकल मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण यांच्या वतीने कोपरगाव तहसील कचेरी येथे मस्साजोग गावामधील जे काही सरपंच आहे संतोषजी देशमुख यांचा निर्घृणपणे त्या ठिकाणी खून करण्यात आला. त्या अनुषंगाने तहसीलदार यांना आम्ही निवेदन दिलं. निवेदनाच्या जर मागण्या बघितल्या तर जे काही आरोपी आहे सदर गुन्ह्यातील त्यांना <clears throat> जे काही राहिलेले आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. त्याचप्रमाणे दुसरी मागणी आहे की जो काही मोका कायदा आहे, जी काही संघटित गुन्हेगारी या लोकांनी केलेली आहे त्या अनुषंगाने मोका देखील या आरोपींवर लावण्यात यावा. आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री जे काही आहेत धनंजयजी मुंडे यांचासुद्धा त्या ठिकाणी संबंध येतो ह्या गुन्हेगारांशी, कारण की हे जे काही गुन्हेगार आहे त्यांचेच ते कार्यकर्ते आहे. अशा एकंदरीत मीडियामध्ये बातम्या प्रसिद्ध होत आहे. ते सुद्धा त्याच्यात जर आढळले तर निश्चितप्रमाणे त्यांच्यावर देखील कारवाई होणे अपेक्षित आहे, ते देखील आरोपी होणे अपेक्षित आहे. आपण जर बघितलं तर गुन्ह्याची जर पार्श्वभूमी जर बघितली तर जी काही कंपनी आहे तिथला जो सिक्युरिटी आहे त्याला त्रास दिला म्हणून हा जो काही सरपंच आहे संतोष हा ते सोडवण्यासाठी गेला होता. तर सोडवण्यासाठी गेला म्हणून त्याची त्या ठिकाणी निर्घृण हत्या झाली. आता ते सोडवायला गेला तर त्याच वेळेस तक्रार केलेली होती पोलीस स्टेशनला, परंतु मी वकील व्यवसाय करत असताना नेहमी म्हणत असतो का झोपलेल्या माणसाला उठावता येतं, परंतु जो झोपेचं सोंग घेतो त्याला उठावता येत नाही. आपली पोलीस यंत्रणा अशी शेवटी का वेळ निघून गेल्यानंतर पोलीस गाडी नेहमी येत असते. हे सालाबाद प्रमाणाची हकीकत संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतात आहे. तात्काळ जर ती तक्रार त्यावेळेस आलेली होती आणि त्याच्यावरती जर कदाचित कारवाई झालेली असती आणि त्यावेळेस जे काही संतोषचा भाऊ आहे त्याला जे काही फोन कॉल तो आरोपी त्या ठिकाणी सांगत होता का त्याला सोडून द्या सोडून द्या, त्यावेळेससुद्धा जर पोलिसांनी निश्चितप्रमाणे जर कारवाई केली असती, काहीतरी एकदम कमी अंतरावर 20 ते 25 किलोमीटरमध्येच त्याला मारहाण चालू होती, ती गाडी फिरवत होते आणि त्याच वेळेस जर त्यांना अटक केली असती तर निश्चित त्या संतोषचा जीव त्या ठिकाणी वाचला असता. परंतु एकीकडे जर बघितलं तर आजसुद्धा त्यांनी जो काही वाल्मिक कराड नावाचा आरोपी आहे, मुख्य आरोपी, तर तो पुण्याला स्वतःहून सरेंडर होतो आणि तो तिथं पुण्यासारख्या ठिकाणी असताना सरेंडर होत असताना अनेक युवक त्याच्याबरोबर तिथं त्याला सरेंडर करण्यासाठी येतात. म्हणजे हे दाखवायचं काय आहे, करायचं काय आहे, कुठं समजायला मार्ग नाही आहे. एवढे CIDचे पथक रोज बातम्यामध्ये दाखवत आहे की 20 CIDचे पथक झाले, आज 25 पाठवले, परंतु एकही CIDच्या अधिकाऱ्याला असेल का एवढा महाराष्ट्रातले पोलीस असेल कोणालाही तो वाल्मिक कराड सापडला नाही. दुर्दैवाने आज तो स्वतःहून पुढे येतो आणि मग सांगतो का मी आता शरण जातोय. म्हणजे हे कोणासाठी काय चालू आहे? लोकशाही राहिलेली आहे किंवा नाही, का हुकुमशाही झालेली आहे हे तरी सांगा. लोकशाही जर नसेल तर ती संपुष्टात आणा, कशाला खाक्या वर्ध्या घालायच्या, का आम्हाला दाखवायचं? म्हणजे पोलीस हे फक्त गरिबांसाठी आहे का, असा सुद्धा प्रश्न आम्हाला आमच्यासारख्या साठी पडलेला आहे. श्रीमंतांसाठी सगळेच कायदे माफ आहेत का? तो जर शरण जातो, तो जर पुण्यासारख्या ठिकाणी राहतो, तिथल्या तिथं त्याच्याबरोबर ते मुलं फिरतात आणि कोणालाही याची कानुशानी खबर मिळत नाही. हे दुर्दैवाने याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप झालेला आहे. निश्चितपणे मी सांगतो का पारदर्शक जर त्याची छाननी झाली पारदर्शक, तरच त्याच्यामध्ये मंत्री असतील, कुणी पुढारी असतील, कुठले नेते असतील तरच सापडणार आहे. पण सालाबादप्रमाणे पारदर्शक छाननी झाली नाही तर तीच काडी आणि तोच गुल होणार आहे. काही याच्यातून मग परत निष्पन्न होणार नाही. परत हे संतोषसारखा गेला, अजून एखादा संतोष येईल, तो जाईल, सालाबादप्रमाणे हे निवेदनं चालतील, असं कृपया होऊन देऊ नका. त्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या प्रकारे तपास करून जर कोणी आढळला दोषी तर 100% त्याला कारवाई करा, असं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.